मंडळी, आज आपण एका सामान्य आरोग्य समस्येबद्दल बोलू आणि ती म्हणजे किडनी स्टोन. जगातील सुमारे पाच टक्के लोक या समस्येशी झुंजत आहेत. नमस्कार, मी अमृता आयुष्याचा खजिनामध्ये तुमचं स्वागत करते, जिथे आपण आपल्या आरोग्याबद्दल बोलतो. तर मंडळी, oxalate, calcium, uric acid stone, cystine stone आणि स्ट्रुवाइट स्टोन असे अनेक प्रकारचे किडनी स्टोन असतात. पण इथे आम्ही तुमच्याशी एकूण किडनी स्टोन बद्दल बोलणार आहोत. किडनी स्टोन हा एक सॉलिड मांस आहे जो किडनीमध्ये खनिजे आणि क्षार जमा झाल्यामुळे तयार होतो. जेव्हा हा स्टोन मोठा होतो तेव्हा तो लघवीच्या मार्गात अडकतो, ज्यामुळे तीव्र वेदना, उलट्या आणि लघवीतून रक्त येणं अशी लक्षणं उद्भवू शकतात. जर तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा आपण कमी पाणी पितो किंवा जास्त मीठ किंवा जास्त प्रोटीन्स असलेलं अन्न खातो तेव्हा कॅल्शियम, ऑक्सलेट, युरिक ऍसिड सारखी काही खनिजे पाण्याअभावी किडनीला चिकटतात आणि हळूहळू एकमेकांना चिकटून मोठी होतात आणि स्टोनचं रूप धारण करतात. याशिवाय कधी कधी अनुवंशिक किंवा वैद्यकीय परिस्थितीमुळे देखील स्टोन तयार होतात. उदाहरणार्थ लठ्ठपणा, हायपरथायरॉइडिझम किंवा काही अनुवंशिक विकारांमुळे देखील किडनी स्टोन होतो. आता तुम्हाला किडनी स्टोन आहे हे कसं ओळखाल? तर लक्षणांबद्दल बोलूया. तुम्हाला कमरेत किंवा पोटाच्या खालच्या भागात सुई टोचल्यासारख्या वेदना होतील. वारंवार किंवा अडकत अडकत लघवी होणे, लघवीतून रक्त येणे, वारंवार उलट्या होणे किंवा मळमळ होणे. जर तुम्हाला ही सर्व लक्षणं दिसत असतील तर एकदा अल्ट्रासाऊंड नक्कीच करून घ्या. अधिक गंभीर प्रकरणांमध्ये शस्त्रक्रिया किंवा लेझर उपचार देखील आवश्यक असू शकतात. परंतु लहान खडे देखील फक्त औषध आणि पाण्याने काढले जाऊ शकतात. आम्ही तुम्हाला सांगतो की यासोबत काही अतिशय फायदेशीर घरगुती उपाय आहेत ज्यांच्या मदतीने किडनी स्टोन काढता येतो. तर चला याबद्दल तुमच्याशी सविस्तर बोलूया. जवसाच्या बिया. जवसाच्या बियांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिड असतो जे किडनीचा दाह कमी करतात. तसेच जवसाच्या बियांमध्ये मूत्रवर्धक प्रभाव असतो, म्हणजेच जर तुम्ही पाण्यासोबत जवस घेतलं तर लघवीचं प्रमाण वाढतं आणि जास्त लघवीमुळे स्टोनचे छोटे तुकडे काढणं सोपं होतं. जवसाच्या बियांमध्ये लिगन्स आणि व्हिटॅमिन ई सारखे अँटीऑक्सिडंट्स असतात जे किडनीला नुकसान होण्यापासून वाचवतात. तुम्हाला फक्त एक चमचा जवस दोन कप पाण्यात टाकून दहा ते पंधरा मिनिटं उकळवायचं आहे. पाणी अर्ध शिल्लक राहिल्यावर ते गाळून घ्या. ते थोडं थंड झाल्यावर तुम्ही त्यात एक चमचा लिंबाचा रसही घालू शकता, हे ऐच्छिक आहे.
तुम्ही हे पाणी दिवसातून एकदा किंवा दोनदा पिऊ शकता. तुम्हाला एक चमचा जवस भाजून घ्यावा लागेल. ते बारीक बारीक करून एक ग्लास पाण्यासोबत प्या. पण तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की नेहमी जवसाच्या बियांचे ताजं पाणी प्या. जरी त्याचे कोणतेही दुष्परिणाम नसले तरी प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असतं आणि म्हणून ते वेगवेगळ्या प्रकारे प्रतिक्रिया देतं. म्हणून जर तुम्हाला ते घेतल्यानंतर काही अस्वस्थता, वेदना किंवा उलट्या होत असतील तर ते ताबडतोब थांबवा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. मंडळी, किडनी स्टोनच्या समस्येपासून मुक्त होण्यासाठी तुम्ही हरभरा देखील खाऊ शकता. मंडळी, यामागील वैज्ञानिक कारण असे आहे की हरभरा एक नैसर्गिक मूत्रवर्धक आहे जो लघवीचे प्रमाण वाढवून किडनी स्टोन काढून टाकण्यास मदत करू शकतो. यामुळे शरीरातून स्टोन बाहेर पडण्याची शक्यता वाढते. तसेच संशोधनातून असंही दिसून आलं आहे की ही डाळ ऑक्सलेट पातळी नियंत्रित ठेवते, जे कॅल्शियम ऑक्सलेट खडे तयार होण्याचं एक मुख्य कारण आहे. मंडळी, या डाळींमध्ये काही संयुग असतात जे खडे तयार होण्यास प्रतिबंध करू शकतात किंवा आधीच तयार झालेले खडे फोडण्यास सुद्धा मदत करतात. तुम्हाला काय करायचंय ते म्हणजे एक कप घोडा बेसन डाळ, चणा बेसन डाळ तीन ते चार ग्लास पाण्यात उकळा आणि त्याचे पाणी दररोज सकाळी आणि संध्याकाळी प्या. मंडळी, हर्बल टी किडनी स्टोन उपचारात हर्बल टी खूप काम करते. हिरव्या लिंबू चहा व्यतिरिक्त कॉर्न सिल्क टी देखील किडनी स्टोन काढून टाकण्यास मदत करते. एक ग्लास पाणी उकळा, ते उकळल्यानंतर त्यात धुतलेले कॉर्न सिल्क घाला आणि मंद आचेवर दहा ते पंधरा मिनिटं उकळवा. थंड झाल्यावर ते गाळून घ्या आणि हा चहा दिवसातून एक किंवा दोनदा प्या. पुढचा उपाय म्हणजे तुळशीचा रस. तर दररोज सकाळी रिकाम्या पोटी पाच ते सहा तुळशीच्या पानांचा रस काढा, त्यात चमच्याने थोडेसे पाणी मिसळा आणि प्या. लक्षात ठेवा की तुम्हाला तुळशीची पानं डायरेक्टली खाण्याची गरज नाहीये. काही लोक तुळशीची पानं थेट चावतात, पण तुळशीच्या पानांमध्ये पारा आणि लोह असतं आणि ही पानं थोडीशी आम्लयुक्त असतात जी तुमच्या दातांना चिकटतात आणि थेट चघळल्यास त्यांच्या त्याचा मुलमा चढवणं खराब होऊ शकतं. एकदा पानं चावून काही होणार नाही, पण जर तुम्ही तुळशीची पानं नियमितपणे चघळली तर ते तुमच्या दातांना सुद्धा नुकसान करू शकतं. पण तुळशीच्या पानांमध्ये असलेले ॲसिटिक ॲसिड देखील फायदेशीर आहे, कारण ते तुम्हाला किडनी स्टोन बरा करण्यास मदत करतं. तुळशी किडनी डिटॉक्सिफाय करते आणि वेदनांमध्ये आराम देते, म्हणून तुम्ही त्याचा रस पिऊ शकता किंवा हर्बल टी बनवून पाण्यात उकळूनही पिऊ शकता, किंवा जर तुळशीचा अर्क बाजारात उपलब्ध असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता. पुढे आहे ए सी व्ही म्हणजेच ऍपल सायडर व्हिनेगर. ए सी व्ही मध्ये ॲसिटिक, फॉस्फोरिक आणि सायट्रिक ॲसिड असतं जे स्टोन फोडण्यास मदत करतं, जेणेकरून ते लघवीद्वारे सहज बाहेर पडेल. या घरगुती उपायांसाठी तुम्हाला सामान्य तापमानाच्या एक ग्लास पाण्यात एक चमचा ऍपल सायडर व्हिनेगर मिसळून दररोज प्यायचं आहे. याने वेदना कमी होतील आणि स्टोनही विरघळेल.
मंडळी, ओवा आणि गूळ, हो, हे मिश्रण एक जुनी देसी रेसिपी आहे जी किडनी स्टोनसाठी फायदेशीर मानली जाते. यामागील तर्क असा आहे की ओवामध्ये मूत्रवर्धक आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात जे किडनीतील सूज कमी करतात. तसेच ओवा मूत्र तयार करण्याची प्रक्रिया वाढवतं, जे स्टोन फ्लश करण्यास खूप मदत करतं. त्याचवेळी गूळ यकृत आणि मूत्रपिंडांना डिटॉक्स करतं. परंतु तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की गूळ मसालेदार नसावा. सकाळी रिकाम्या पोटी अर्धा चमचा ओवा घ्या, त्यासोबत गुळाचा एक छोटा तुकडा घ्या. तुम्ही ते दोन्हीही तोंडात ठेवून एकत्र खाऊ शकता. नंतर एक ग्लास कोमट पाणी प्या. याशिवाय दररोज डाळिंबाचा रस प्या. डाळिंबात असलेले पोटॅशियम स्टोन निर्माण करणाऱ्या खनिज स्फटिकांना तयार होण्यास प्रतिबंध करतात. ते मूत्रातील आम्ल पातळी सामान्य ठेवतात. राजमामध्ये मॅग्नेशियम असतं जे किडनी स्टोनशी संबंधित लक्षणं कमी करण्यास मदत करतं. तुम्हाला राजमा मऊ होईपर्यंत उकळायचा आहे, तो मॅश करा आणि नंतर ते पाणी प्या. हे केवळ स्टोन काढून टाकण्यास मदत करेल असं नाही, तर मूत्रपिंडाच्या एकूणच आरोग्यासाठी हे खूप चांगलं आहे. पुढील उपाय म्हणजे नारळ पाणी. हे एक नैसर्गिक मूत्रवर्धक आहे जे लघवीचा प्रवाह वाढवतं आणि लहान स्टोन काढून टाकण्यास खूप मदत करतं. मंडळी, तुम्ही कांद्याचा रस देखील घेऊ शकता. एक छोटा कांदा किसून घ्या आणि त्याचा रस काढा. आता त्यात थोडंसं मध मिसळा आणि दिवसातून एकदा प्या. लिंबू पाण्यात सायट्रेट असतं जे स्टोन तयार होण्यास प्रतिबंध करतं. तुम्ही तेही तुमच्या आहारात समाविष्ट केलं पाहिजे. तुम्ही चीज, दही, कमी चरबीयुक्त दूधही घेऊ शकता. पण आता बरेच लोक असं म्हणतात की दूध पिल्यानेही स्टोनची समस्या होते. तर आम्ही तुम्हाला सांगतो की दूध पिल्याने स्टोन होत नाही. तुम्हाला कॅल्शियम युक्त पदार्थ कमी करावे लागत नाहीत, परंतु तुम्हाला ऑक्सलेट युक्त पदार्थ टाळावे लागतात. म्हणून तुम्ही दूध पिऊ शकता, पण हो, ते मर्यादित असावं. तुमच्या आहारात कॅल्शियम कमी करण्याची गरज नाही, पण त्याचा स्रोत नैसर्गिक असावा. डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतंही सप्लिमेंट घेऊ नका. इथे डॉक्टरांकडे कधी जायचं आहे हे देखील समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणून जर तुम्हाला खूप वेदना होत असतील किंवा ताप येत असेल किंवा किंवा वारंवार थंडी वाजत असेल, खूप उलट्या होत असतील, लघवी थांबली असेल किंवा अडकत अडकत होत असेल किंवा रक्तस्राव जरी होत असेल, तर अशा परिस्थितीत घरगुती उपाय विसरून ताबडतोब डॉक्टरांकडे जा. म्हणून जर तुमचा मित्र किंवा तुमच्या नातेवाईकांपैकी कोणीही किडनी स्टोनच्या समस्येने खूप त्रस्त असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि आयुष्याचा खजिनाला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.